शिंदेनी उपमुख्यमंत्री पद म्हणून काम.
नाही नाही, एक मिनिट. कुणी काय करावं ते एकनाथराव शिंदे साहेबांच्या वाटणीला काय जागा येतील आणि कुठली पदं येतील त्याबद्दलचा निर्णय घेण्याचा पूर्ण सर्वस्वी अधिकार हा शिंदे साहेबांचा आहे. आमच्या बाजूला येतील तो आम्हा लोकांना आहे, त्यांच्या बाजू त्यांचा बद्दल मी कसं सांगू शकतो?
तुमचं मुख्यमंत्री म्हणून जास्त नाव चर्चेत आहे, तुमच्या कार्यकर्त्यांकडूनही त्याचा जास्त आग्रह.
नाही नाही, कार्यकर्त्यांना काही जरी वाटत असलं तरी शेवटी प्रत्येकाची संख्या किती आली, कुणाचे किती लोक निवडून आले त्याबद्दल पण पाहिलं जातं. मागच्या अडीच वर्षापूर्वीची गोष्ट वेगळी होती, आताची परिस्थिती वेगळी आहे.
अमोल मिटकरी यांनी जे ट्विट केलं आहे ते अ, तुम्ही जे एजन्सी दिली होती त्याबद्दल ते त्यांनी ट्विट केलं आहे.
कशाबद्दल?
तुमच्या मुलाने पण आता ट्विट केलं आहे की त्यांचं जे मत आहे ते वैयक्तिक आहे.
ए मला त्याबद्दल नो कॉमेंट्स.
बरं दादा, दुसरा
तुम्ही ना एवढं राज्याचं महत्वाचं सरकारचं आता उद्या तेरा साडेतेरा कोटी जनतेचा कारभार कोणाकडे द्यायचा आहे आणि नको त्या गोष्टीला का तुम्ही महत्व देता? त्याला फार महत्व द्यायचं कारण नाही.
ईव्हीएम बद्दल राज ठाकरे किंवा मनसेकडून सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं, ते सोबत
तुम्ही आपण सगळेजण न्यायव्यवस्थेला महत्व देतो ना. संविधान कालच आपण सगळ्यांनी संविधानाचा बद्दल संविधान वाचन केलेलं आहे, संविधानाच्या पुढे आपण सगळे नतमस्तक झालेलो आहे, संविधानाचा सगळ्यांना अभिमान आहे, आदर आहे. स्वतः सुप्रीम कोर्टाने काल काय सांगितलं ऐकलं नाही आपण? ऐकलं की नाही ऐकलं? सुप्रीम कोर्ट असं म्हणालं की प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव होतो तो पराभव ईव्हीएमच्या माथी मारला जातो आणि यश आलं की मग ईव्हीएम चांगलं. आता मागे पण आमच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रात महायुतीचा अतिशय खराब परफॉर्मन्स आपण पाहिला, परंतु आम्ही त्याला ईव्हीएमचा दोष दिलेला नाही. ईव्हीएम काय आज नाही, वर्षानुवर्ष ईव्हीएम चाललेलं आहे. काय असतं, आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांचं मॉरल वाढवण्याच्या करता पराभूत उमेदवारांना काहीतरी आपले नेते आपले वरिष्ठ करतात हे दाखवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. आणि मग कुठनंही काही काढायचं. आता पश्चिम बंगाल तिथं ईव्हीएम चांगलं, त्याचा निकाल लागला, पंजाबचा निकाल लागला, दिल्लीचा निकाल लागला, कर्नाटकचा निकाल लागला, केरळचा निकाल लागला, तेलंगणाचा निकाल लागला, तेव्हा ईव्हीएम फार सुंदर, एकदम फर्स्ट क्लास. आणि निकाल जर विरोधी गेला, इव्हन जम्मू काश्मीरचा पण निकाल मध्ये लागला आपण पाहिला असेल, त्यावेळेस ईव्हीएम चांगलं. आणि निकाल उलटा गेला की ईव्हीएमचा, तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदाला पण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची लाट आलेली होती, त्या लाटेत पण सगळ्यांनी ईव्हीएमला दोष दिला. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस कमी अधिक प्रमाणामध्ये बोलले, परंतु आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी जागा विरोधकांच्या आल्या, त्यावेळेस ईव्हीएमच्या बद्दल कुणी वक्तव्य केलं नाही, बरोबर नाही.
शेवटी हे काही एका दिवसात घडत नसतं. ई व्ही एमच्या मशीनच्या बद्दल कुठल्याही प्रकारचे जगातल्या कुठल्या देशांचे दाखले द्यायचे, पुतीनने असं केलं, रशियाने तसं केलं, अरे त्यांचं किंवा अमेरिकेत ई व्ही एम वापरलं जात नाही, अमेरिकेत मध्ये बॅलेट पेपर वापरला जातो. परंतु ट्रम्प मागं गेल्या चार वर्षापूर्वी पडले, पराभूत झाले, ह्यावेळेस निवडून आले. अशा गोष्टी चालतात. शेवटी जनतेच्या लोकशाही आहे, जनतेच्या मनामध्ये जे काही असतं ते जनता जनार्दन ठरवत असते.
आणि यावरून आता राज ठाकरे असतील, शरद पवार असतील, हे रस्त्यावर उतरणार आहेत.
आम्हाला त्याच्यामध्ये कुणी कसलंही आंदोलन केलं तर सर्वोच्च आहे.
जन आंदोलन उभं करणार.
एक तर इलेक्शन कमिशनने सांगितलंय की आमचा पूर्ण त्याच्यावर विश्वास आहे. दुसरी गोष्ट, आपण सुप्रीम कोर्टाला ते देतील तो निर्णय अंतिम मानतो. त्यांनी सांगितलं की हे बरोबर आहे. बाकीच्या याला मी तुम्हाला काय सांगतो, त्या लोकांचे दारुण पराभव झालेले आहेत आणि मग ते दारुण पराभव झाले असताना कसं सांगायचं की आपला दारुण पराभव झाला म्हणून कुणाच्या तरी माथी ते मारायचं. ह्या ई व्ही एम मुळं आमचा फार चांगला रिस रिझल्ट लागला असता, पण ई व्ही एमनी आम्हाला हे केलं, ई व्ही एम मुळं आमची ही परिस्थिती वेळ आमच्यावर आली, असं काहीतरी सांगायचं. आणि आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना थोडंसं नाही नाही आपले लीडर आपल्याकरता काहीतरी भांडतायत असा केविलवाणा प्रयत्न करायचा. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी काय करावं काय नाही, पण बहुतेकांचा ई व्ही एमवर विश्वास आहे आणि सुप्रीम कोर्टाने पण काल ऐकवलं.
राज्याचा.